नमस्कार. येणारी ही दिवाळी, कालच दीपोत्सव साजरा झाला आणि आता हे सणासुदीचे दिवस, या दीपावलीनिमित्त, भाऊबीजेनिमित्त तमाम सर्व जनतेला, महिलांना, कार्यकर्त्यांना, तसेच समाजातील तळागाळापासून वरपर्यंत काम करणाऱ्यांना, सर्व सर्व लोकांना माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्याला सुखसमृद्धी आणि भरभराटीची जावो ही साईचरणी प्रार्थना. तसेच आपण या दिवाळीमध्ये फटाके वाजवताना लहान मुलांची काळजी घ्या आणि प्रवासामध्ये आपली वाहने चालवताना वाहतुकीचे नियम पाळा आणि कुठलीही अघटित घटना घडणार नाही याची काळजी घ्या. आणि पुन्हा एकदा दीपावलीच्या आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीने तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारतचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून, महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशन ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून, तसेच आमची संत श्री काशीनाथ बाबा गोशाळा यांचा विश्वस्त म्हणून आणि आमची श्री आई कालिका माता रिक्षा युनियन रजिस्टर खारबाव यांचा सल्लागार म्हणून आपणा सर्वांना दीपावलीच्या मी इंजिनियर ज्ञानेश्वर भरत मुकादम म्हणजेच आपला लाडका ओम भाऊ सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा ही दिवाळी आपल्या सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो, आनंदीमयी जावो, ही आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.